Not reachable मंत्री देवगिरी बंगल्यावर दाखल, राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक. गेल्या 4 दिवसांपासून not reachable असलेले अन्न आणि औषध प्रशासनाचे मंत्री नरहरी झिरवळ हे आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी दाखल झालेले आहेत. नरहरी झिरवळ यांच्या मंत्रालयातील कार्यालयात कार्यरत असणाऱ्या कारकुनास एसीबीने लाच घेताना रंगेहात पकडले. विशेष म्हणजे मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर अन्न आणि औषध प्रशासनाच्या कार्यालयात लाच घेताना कारकून राजेंद्र ढेरंगे याला रंगेहात पकडण्यात आलं. त्यामुळे या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. थेट मंत्रालयात लाच घेण्याचे सर्रास प्रकार घडत असल्याचं या घटनेतून उघडकीस आलंय आणि या घटनेपासून या खात्याचे मंत्री नरहरी झिरवाळ हे not reachable होते. अखेर ते आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी पोहोचल्याची माहिती आहे. त्यामुळे या प्रकरणात आता खुद्द उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.